नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजरत पीर सातू सय्यद बाबा यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही यात्रा गुरुवार दिनांक 28 ते 30 नोव्हेंबर अशी 3 दिवस चालणार आहे. या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती यात्रा पंच कमिटीचे शांतरंग पठाण, अप्पू काळे, पांडुरंग बनगर, सुरेश बिराजदार आणि मोहन शिंदे यांनी दिली आहे. यावर्षी गुरुवारी दिनांक 28 नोव्हेंबर रोजी देवाला गंध लावणे, शुक्रवारी देवाला नैवेद्य दाखवणे आणि शनिवारी जंगी कुस्त्याचं आयोजन करण्यात आलंय. तसेच 2 दिवस सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी गावातील भावी सरपंच औदुंबर मोरे, ग्रामपंचायत सदस्य बंडू काळे, भीम सावरकर, समाजसेवक साधू लोहार, माजी सरपंच अमरभाऊ पाटील, जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब मोरे, सुनील बेडगे, बालाजी आलगुडे आदी उपस्थित राहणार आहेत. Arvind Bansode, Mumbai reporter news, Solapur. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.